Bollywood आणि South इंडस्ट्रीच्या तुलनेत मराठी Cinema सध्या कुठे आहे आणि काय करतोय?
खरं सांगू का, Bollywood म्हण किंवा South इंडस्ट्री म्हण, त्यांची बजेट्स आणि त्यांचे व्ह्युअर्स हे खूप पटीत आहेत मराठी सिनेमाच्या. म्हणजे कन्सिडरिंग मराठी सिनेमाचं बजेट आणि मराठी सिनेमाचे प्रेक्षकसुद्धा हे त्याच्या खूप कमी प्रमाणात आहेत. म्हणजे एखादा तेलुगू मूवी बनत असेल तर तमिळ, तेलुगू, बाकी सगळी जी South इंडियन इंडस्ट्री आहे ती फक्त त्या भाषेतले पिक्चर बघते. म्हणजे ते हिंदी पिक्चरही बघतीलच असं नाही.
बरोबर.
हेच मराठीच्या बाबतीत दुर्भाग्य असं आहे की मराठी प्रेक्षकच नाही, मराठी नाही बाबा मी बघत, असा एक हे आहे. म्हणजे मराठी प्रेक्षकच इतका विभागला गेला आहे की South इंडियन मूवी बघणारा, हिंदी मूवी बघणारा आणि उरला सुरला मराठी मूवी बघणारा. त्यामुळे येस, जर का ही तुलना करायची झाली तर सगळ्याच बाबतीत बजेट आणि प्रेक्षकांच्या बाबतीत मराठी Cinema काही प्रमाणात, काही प्रमाणात नाही, बऱ्याच प्रमाणात मागे आहे, या दोन दृष्टीने बघितलं. पण जर का कंटेंट हा विषय काढला तर मराठीमध्ये तो कंटेंट व्हास्ट आहे.